उखाणे उखाणे, मस्त मस्त उखाणे, छान छान उखाणे. भाजी केली कारल्याची, पण आठवण नाही राहिली मीठ टाकायची. भाजी केली कारल्याची, पण आठवण नाही राहिली मीठ टाकायची. या रावाच्याच रूपाने आता बाग सजली माझ्या सुंदर जीवनाची. या रावाच्याच रूपाने आता बाग सजली माझ्या सुंदर जीवनाची. उखाणा पुढचा. उंदराने कातरले पोते करकर, दाणेत दाणे सांडले भरभर. उंदराने कातरले पोते करकर, दाणेत दाणे सांडले भरभर. राव येताच माझ्या जीवनात झालाय आनंदाचा गजर. राव येताच माझ्या जीवनात झालाय आनंदाचा गजर. उखाणा पुढचा. दिव्याच्या प्रकाशाने घर उजळते. दिव्याच्या प्रकाशाने घर उजळते. माझ्या रावाच्या आगमनाने माझे जीवन सुंदरा सुंदर होते. माझ्या रावाच्या आगमनाने माझे जीवन सुंदरा सुंदर होते. माझे जीवन सुंदरा सुंदर होते. उखाणा पुढचा. दिवा लहान असो की मोठा, अंधार तो दूर करतो. दिवा लहान असो की मोठा, अंधार तो दूर करतो. मी रावाला आवडो की न आवडो, पण राव मला मनापासून आवडतो. मी रावाला आवडो की न आवडो, पण राव मला मनापासून आवडतो. धन्यवाद.